देतो देतो.
आज ट्रेलर प्रकाशनाचा दिवस आहे आणि आजची ही जी भेट मी आपल्या वशिष्ठ डेअरीला दिलेली आहे आणि आमचे प्रशांत यादवजी यांनी
ओके ओके.
इच्छा व्यक्त केली, आमचाही त्यांना आग्रह भारतीय जनता पक्ष म्हणून होता की एक सक्षम नेतृत्व या भागातलं, ज्यांनी या भागातल्या असंख्य लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलं आहे सहकाराच्या माध्यमातून, असंख्य तरुणांच्या दोन हाताला काम दिलेलं आहे, ज्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे, असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल. आम्हालाही तळागाळामध्ये पोचण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकारी भेटेल आणि शतप्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे एक चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल, रत्नागिरीत भक्कम होईल. आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली. आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला, त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेशाध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉईंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे. आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना आज भेट देण्यासाठी आलो आहे. त्यांच्या जवळच्या निक निकटवर्तीय सगळ्याच कार्यकर्त्यांशी, त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे, मी, नातूसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सगळेजण.
उदय सामंत दोन तीन वेळा येऊन गेले.
हे येत होते. मग भारतीय जनता पार्टीने अशी काय जादू केली की हे सगळे तुमच्यामध्ये आले?
बघा, उदय सामंतजी आमच्या सरकारमध्ये एक ज्येष्ठ मंत्री आहेत, रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत. त्यांनी एकंदरीत आमच्या प्रशांत यादवजींनी जे काय सहकाराचं जाळं इथे उभं केलेलं आहे वशिष्ठी डेअरीच्या निमित्ताने, ते डेअरीला भेट देण्यासाठी आले होते. त्यांना त्यांनी हे काय जे ज्या पद्धतीने त्यांनी तरुणांना दोन हाताला काम देत आहेत, उद्योगमंत्री म्हणून या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून अगर ते इथे भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी निवडल्यामुळे आज आम्ही सगळेजण इथे बसलेलो आहे.
आपण मोठी जबाबदारी देणार असं समजतंय म्हणजे भारतीय जनता पार्टी.
जे पण देव ते तुम्हाला सांगून देणार नाही. तुम्ही दिल्यानंतर तुम्ही चांगली ब्रेकिंग न्यूज चालवाल, चांगल्या पद्धतीने तुमचा व्ह्युअर्स वाढतील, तुमचा खप वाढेल. फक्त एक लक्षात घ्या, आम्ही एक कार्यकर्ता नाही, नेत्याला पक्षामध्ये प्रवेश करतो. नेत्याला त्यांनी सहा हजार आठशेनीच फक्त ते कमी पडलेले आहेत विधानसभेला. मी तीन वेळा विधानसभा लढलेलो आहे, सहा हजार आठशे is nothing. म्हणजे एकोणतीसला ताकदीने भारतीय जनता पक्षाचा इथे आमदार असेल एवढं मी तुम्हाला सांगतो, ताकदीने. आणि म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे. आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो, आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली. का भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहतो, खऱ्या अर्थाने ताकद देतो. दुसरे नुसतं बोलतात, आम्ही काँग्रेसचाही अनुभव घेतलेला आहे, नुसतं बोलतात, पण भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ताकद, आमची इच्छा अगर यादवजींनी ते पक्ष संघटना वाढवावी तर त्यांच्या नावापुढे अगर आम्ही पदच लावलं नाही तर काय करणार, निधी कशी देणार? तर म्हणून जे काय गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करण्यात येईल.
सर, दोन दोन हजार एकोणतीसला आपण जसं आत्ता बोललात की प्रशांत यादव पुढचे उमेदवार असतील, आमदार असतील, तर भाजपचा दोन हजार एकोणतीसला असा अजेंडा आहे की स्वबळावरती भाजपचे सगळे आमदार किंवा निवड.
तर त्याच्याबद्दलची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील. हे कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे. अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही काम करणार. कारण आज जे काय वातावरण आज कोकणामध्ये ज्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतो आहे आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये, आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे, कारण आमची ताकद आहे, तळागाळात ताकद वाढते. काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे. आता आम्ही एवढे कार्यक्रम, आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊंसाठी कार्यक्रम घेतला, हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे, बूथ निहाय आमची संघटना भक्कम आहे. एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की साहेब आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबळावर लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या.
हातचं राखून किती वेळ वर्ष ठेवायचं?
आता जे
एकदा झाकली मूठ सव्वा लाखाची उघडायची आणि दाखवायचं काय भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये किती ताकद आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्यामध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे, असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आता आमच्यावर आहे. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे आमची लढाई पुढची स्वबळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून नेते मंडळींकडे पोहोचू.
आगामी
अ, प्रश
प्रशांत यादव या भागातले.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आगामी
विद्यमान आमदार सुद्धा याच युतीमधले आहेत आपल्यामधले, आणि मग पुढचं गणित कसं असणार आहे? कारण.
बघा, प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहेत, त्यांना त्यांचा अधिकार आहे. त्यांच्या कार्यकर्तेही त्यांना उद्या आग्रह धरतील की निकमजी तुम्ही इथे स्वबळावर तर त्यांनी लढवलंच पाहिजे. मग कशाला मग यु महा महायुतीचा विचार करा. प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे. आम्हालाही कळलं पाहिजे ना का आम्ही रत्नागिरीमध्ये किती पाणीमध्ये आहोत. नेहमी आमचा हातचं राखून असतं. आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाही आहे. आता अगर प्रशांत यादवजींसारखी एक चांगलं नेतृत्व इथे येत आहे, भक्कम नेतृत्व येत आहे, सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा परिषदमध्ये ह्यांना लीड असेल. मग तेही ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षाच्या व्यवस्थित वापरली नाही तर मग उपयोग काय?
सर, आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती तुम्ही जर.